थोडे पुढे, दोघे पुढे या, जरा दोघे पुढे या, पुढे या, थोडे पुढे या. हा बस, जास्त आले, जास्त आले, जास्त आले, मागे जा. हा अँड सर टिल्ट अप करो पहले और उसके साथ टिल्ट डाउन कर देना. अँड रोल ऍक्शन.
चालतंय बरं? मागे वळून सुद्धा बघायचं नाही.
या थांबा, आजीचे पाय थांबल्यानंतर लुक जाईल.
हे सुभेदारांचं घर आहे. इथं मोठ्यांचे पाय धरले जातात, ओढले जात नाही.
पूर्णाजी, अहो हिने माझ्या आई बाबांना.
मला सगळं दिसलंय साहेब. मी पूर्णाजी असेल. हा, सॉरी. चला सगळे.
आजी टर्न करण्याच्या आधीच म्हण त्यांच्याकडे बघ. चला सगळे घरात चला, या या, रेडी रोलिंग सायलेन्स.
इथपासून घेऊ पूर्ण.
हो हो हो, ऍक्शन.
मैनावती, सदाशिव, घरात जा. चला सगळे घरात.
Counter sir, counter.
सगळे विमल, विमल मागे जा, विमल मागे जा, एकदा जा मागे, जा मागे, लेफ्टला जा, तुझ्या लेफ्टला जा, बास इथे जा.
आम्ही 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 आधी असे राहू.
करेक्ट.
सचिन, आम्ही आधी असे राहून मध्ये फिरू का?
काय ग? नाही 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 नाही, तुम्ही वाट बघताय. आजीने हेच सांगितलंय, रस- दरवाजामध्ये नको, जे काय बोलायचं ते आतमध्ये बोलू, म्हणून ते आत येऊन थांबलेले आत त्यांची दोघांची येण्याची वाट पाहत.
बर. हो.
हा, या रोल
हा, तेच म्हणून मला.
रोलिंग अँड
पूर्णाजी, तुला माहित नाही सायली.
तन्वी, आता तुझ्याकडून माझ्या कसल्याच अपेक्षा उरलेल्या नाही. तरी तू दरवेळी एक एक खालची पातळी कशी गाठू शकतेस ग? तू मोठ्यांचा आदर करत नाहीस हे माझ्या आधीच लक्षात आलं होतं. पण आज सायलीच्या आई वडिलांना धक्के मारून बाहेर काढणे इतपत मजल गेली तुझी.
बरं झालं पूर्णाई, तू वेळेवर आलीस. ह्या तन्वीचं वागणं सगळं हाताबाहेर होत चाललंय. आम्हाला कोणाला जुमानतच नाहीये.
Cut. Okay.
Purnaji, अगं निदान माझं ऐकून.
एक अक्षर बोलू नकोस.
हा, नाही नाही, हा, यू तू वरती जा.
हा.
मग रिहर्सलला तसं बोलली ना पुन्हा तू ऐकून तर घे ना माझं. मी काय म्हणजे सगळे कुठून पडला या माझं ऐकणार नाही.
ओके.
हे तू बोलू शकते आता ते म्हणून तुझा आवाज वरती करतो अजून तुझ्या. या एक प्रिया, आवाज चढलाय तुझा. ऍक्शन.
पूर्णाजी, अगं निदान ऐकून तरी.
एक अक्षरही बोलू नकोस. मला लाज वाटते मी तुला माझी नात मानलं.
तुझ्यावर आम्ही संस्कार करू शकतो ना मधुभाऊ करू शकतो.
ऍक्शन.
तुझ्यावर ना आम्ही संस्कार करू शकलो ना मधुभाऊ.
तुला वयाचा मान राखता येईल.
मोठ्याचा मान राखता येत नाही. नाही, बस थोडंसं.
चल
One more.
तेच पण
आपण पहिल्यापासून करूया. पिऊ, तुझं वाक्य घेऊ पहिल्यापासून.
म्हणजे सेकंड मास्टरचा पहिला.
हा, हे हा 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 Rolling and action.
हो हो रेडी. पूर्णाच्या निदान माझं ऐकून.
एक अक्षर बोलू नकोस. मला लाज वाटते माझी की मी तुला आपली नात मानली. आम्ही ना तुझ्या तुझ्यावर ना आम्ही सॉरी
तुझ्यावर
रोलिंग.
रविराज आणि प्रतिमाच्या रक्ताला लाज आणली असतो. सुभेदार आणि किल्लेदाराच्या नावाला कलंक आहेस तू रवी.
नाही, ओके, ऍक्शन.
आमच्या सॉरी सॉरी काय
यापुढे प्रत्येक शब्द बोलताना हा विचार की सायली आणि
जरा विचार कर.
अच्छा, तिथूनच घेऊ घेऊ
कल्पना. हो
येस येस नाही नाही, डायरेक्ट तुझ्या त्या पकडलं.
नको ना घेऊ.
या, रोलिंग अँड ऍक्शन.
यापुढे प्रत्येक शब्द बोलताना विचार कर की कल्पना आणि सायली हे कसं बोलले असते. प्रत्येक कृती करताना विचार कर की कल्पना आणि सायलीने हे कसं केलं असतं, तरच या घरात तुझी डाळ शिजेल. नाहीतर तो दिवस दूर नाही जेव्हा मी आणि माझ्या दोन्ही सुना तुला घराबाहेर काढतील आणि मागे वळूनही पाहणार नाही. त्या दिवशी आम्ही अश्विनचा सुद्धा विचार करणार नाही.
म्हणजे शेवटी सायलीच आदर्श. तिचे आई वडील खोटं बोलले, त्यांनी तुमच्याकडून पैसे उकळले, तरी तिच्या वागण्यातून मी धडे शिकायचे.
Stop it. Okay.
लोक असं लावून
आई बाबा जरा मागे या. रोल. सायली जवळ सर माझ्याकडे या. Rolling and action.
जाऊ दे अश्विन, या घरात आपल्याला कधी न्याय मिळेल असं वाटत नाही.
न्याय अन्यायाची भाषा तुला तुझ्या तोंडी
ऍक्शन.
जाऊ दे अश्विन, या घरात आपल्याला कधी न्याय मिळेल असं वाटत नाही मला.
न्याय अन्यायाची भाषा तुझ्या तोंडी शोभत नाही.
तुझं काय कुठल्या चिखलात होते ते बघ.
तुझे पाय कुठल्या चिखलात रुतले ते आधी बघ. जी मुलगी सतत दोन वर्ष कोर्टात खोटं बोलते, स्वतःच्या मानसपित्याला न केलेल्या गुन्ह्यात अडकवते.
तुझ्यासारख्या गुन्हेगाराला साथ दे.
Rolling action.
शिखरेसारख्या गुन्हेगाराला साथ देते. तिनं या अन्नपूर्णा सुभेदारला न्याय शिकवायचा नाही. आता आपल्या खोलीत जा आणि शांतपणे विचार कर, तुझं कुठं चुकतंय. आणि यापुढे घरात वावरताना नजर खाली ठेवायची, कारण आता मी या घरात आली आहे.
अरे
बघतच नाही.
पुढचं वाच, पुढचं वाच.